संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य पालखी मिरवणूक संपन्न. धुळे शहरातील नवी महानगरपालिकेजवळील गुरुशिष्य स्मारक येथून संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. काल 28 डिसेंबर रोजी पुण्यतिथी साजरी करण्यात आली होती. त्यानिमित्त आज संध्याकाळी 6:30 वाजता या पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते संत जगनाडे महाराजांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली आणि पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीमध्ये शहरातील तेली समाजाच्या महिला आणि पुरुष पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. या भव्य मिरवणुकीत संताजी महाराजांच्या शिकवणुकींचे महत्त्व आणि समाजातील एकतेचा संदेश प्रभावीपणे मांडण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात, भगव्या ध्वजांनी सजलेल्या वातावरणात मिरवणुकीने भाविकांना भक्तिमय अनुभव दिला. समाजातील लोकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं असून अशा कार्यक्रमांमुळे संत परंपरेचा आदर व्यक्त होत असल्याचं मत व्यक्त केलं आहे.